प्रतिक्रिया घेऊ. सर, कसा वाटला चित्रपट? काय प्रति- पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी या वरुड तालुक्याला खरंच हिऱ्याची खाण असं म्हणा म्हटलं तर वावगं होणार नाही.
हो.
या octopus हा पिक्चर मी आता पहिल्यांदा बघितला आणि यामध्ये शेंदुर्जना घाट आणि मलकापूरमधले सगळे आमच्या युवक मित्रांनी अंधश्रद्धेच्या हा समाज कसा गुरफटलेला आहे त्यावर हा एक तासाचा पिक्चर त्यांनी काढला. सर्वप्रथम मी या ठिकाणी अमोलजी पाटील आणि त्यांच्या टीमचं मी सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांनी खरोखरच अतिशय सुंदर एक मॅसेज आपल्या समाजासाठी बनवलेला आहे की पिक्चरचं नावसुद्धा octopus आहे आणि अंधश्रद्धेच्या माध्यमातून हा समाजात ऑक्टोपसनी कसे काय पाय पसरवलेले आहे त्याच्यातून मॅसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अत्यंत सुंदर लोकेशन घेतलेलं आहे. अत्यंत आपल्या ग्रामीण भागातलेच मॅक्झिमम शेंदुर्जना घाट मलकापूरमधलेच मुलं या पिक्चरमध्ये आहे आणि असं आपल्याला वाटणार नाही की हा आपल्या भागातील मुलांनी बनवलेला पिक्चर आहे. म्हणून मी आपल्या तालुक्यातल्या सगळ्या मान्यवरांना विनंती करू इच्छितो की एकदा आपण हा पिक्चर पाहून आपल्या या तरुणांना प्रोत्साहनसुद्धा द्या आणि या तरुणांनी जे या पिक्चराच्या माध्यमातून जो मॅसेज आपल्यासाठी दिलेला आहे त्या मॅसेजचा मॅसेजसुद्धा आत्मसात आपण या ठिकाणी करावा.
चित्रपट बघितलेला आहे, तो अतिशय सुंदर होता. खरं तर काळाची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आजच्या आधुनिक युगात काळाची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेवर या पिक्चर तुम्ही काढला आणि या अंधश्रद्धेपासून आपण माणसांना कसं दूर नेलं पाहिजे हे काढलं, ही कल्पना मला खूप आवडलेली आहे. आणि या सगळ्यात आधी तर मला हा प्रश्न पडला होता की हा चित हा जो चित्रपट आहे हा तर अंधश्रद्धेवर आहे, मग याचं जे नाव आहे ते octopus असं का ठेवण्यात आलं? जेव्हा मी त्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा मला अतिशय सुंदर असं उत्तर तिथे मिळालं. त्यांनी मला सांगितलं की हा जसे ऑक्टोप octopus हा एक प्राणी आहे आणि त्याला बारा पाय असतात, त्याला बारा पाय असतात आणि ते चिकटलेले असतात. तशीच अंधश्रद्धा ही प्रत्येक माणसाच्या मनात रुजलेली आहे, चिकटलेली आहे आणि तिला बाहेर काढणे हे आपल्या चित्रपटातून आ, तिला कसं बाहेर काढायचं, तिला आपल्या मनातून कसं काढायचं हे आपल्या चित्रपटातून सांगितलेलं आहे.
मला पण हा चित्रपट असा अति अतिशय सुंदर वाटला आणि यांनी असाच हा चित्रपट याचा पार्ट टू सुद्धा बनवावा असं आम्हाला वाटते.
हां, पार्ट टू आला पाहिजे.
हो, असं वाटते, कारण हा चित्रपट अतिशय अतिशय सुंदर आहे आणि लोकांच्या मनातील जे अंधश्रद्धेची भावना आहे ती कशी काढायची त्या चित्रपटातून आपल्याला असे कळते.
हां,
त्यामुळे याचा पार्ट टू बनला पाहिजे असे आम्हाला वाटते.
तुला तुला कोणाची भूमिका आवडली?
मला सुद्धा डॉक्टरचे यात सर्वांनीच ॲक्टिंग खूप सुंदर केली.
डॉक्टरची. हम्म.
तुला?
मला पण सगळ्यांचीच आवडली.
माईक दे तिच्याकडे, माईक.
हा पिक्चरसुद्धा खूप मस्त बनवला आणि त्यांचा पार्ट टू बनवावा असं मला वाटतंय.
पार्ट टू आला पाहिजे.
हो.
बरं बरं ठीक आहे. कोणाची भूमिका आवडली तुला?
डॉक्टरची.
डॉक्टरची आवडली. सर्वांना डॉक्टरचीच भूमिका आवडली वाटते. ठीक आहे, thank you.
खास करून आम्हाला यामधला जो व्हिलन आहे त्या व्हिलनची भूमिका इतकी जबरदस्त, म्हणजे पूर्ण हवा करून गेले ते व्हिलनची जी भूमिका होती. आणि त्याच्यामध्ये काय आहे की त्याच्यामध्ये जे विचार सांगितले गेले म्हणजे चार्वाकांपासून बुद्धांपर्यंत आणि त्याच्यानंतर दाभोळकरांपर्यंत या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ज्या ज्या विचारवंतांनी काम केलेलं आहे त्याचाही उल्लेख त्याच्यामध्ये केला गेला. आणि विशेष म्हणजे सगळे ग्रामीण भागातले कलाकार याच्यामध्ये आपण घेतलेले होते. विशेष की शेवट जो झालेला या चित्रपटाचा, तर तो शेवट म्हणजे खरं तर जे खरे गुन्हेगार आहे, ज्यांच्यामुळे अंधश्रद्धा फोफावलेली आहे, अशा लोकांच्या ऐवजी त्यांना मारहाण केल्यामुळे जो ख जे खरे चांगले लोक आहेत त्यांना आपण अटक करताना दाखवलेलं आहे. आणि octopus अंधश्रद्धेच्या हजार पायांचा, म्हणजे एखादा प्राणी म्हणजे जो octopus आहे तो कशा हजार पाया बनवून लोकांच्या मनामध्ये घर करून, म्हणजे ज त्या चित्रपटामध्ये जो आमचा आमचे मित्र आहे गुणवंत भाऊ सोनारे, त्यांनी जी मुख्य भूमिका बजावलेली आहे, तर ते जसं त्यांच्या घरातून पाय मारून बाहेर निघतात आणि त्यांची आई सुरुवातीलाच त्यांच्या मनात घालून देते की टकलू बाबा आमच्या मुलाला स सांभाळ, सुखरूप पाठव, आणि तिथून त्याच्या मनात गेलेली अंधश्रद्धा, त्याच्या मनात गेलेलं भूत ते मग कसं त्याचा पाठलाग करत करत जाते आणि तो पूर्ण भूत त्या त्याला वेढतं आणि याच्यातून बाहेर काढताना डॉक्टरांनी जी भूमिका बजावलेली आहे, प्रत्यक्ष डॉक्टराची भूमिका इतकी महत्त्वाची आहे की त्यांनी खऱ्या अर्थानं ही अंधश्रद्धा कशी दूर होईल तो प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत सर्व कलाकारांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
अतिशय उत्कृष्ट, म्हणजे थीम चांगली आहे.
हो.
आता octopus म्हणजे फक्त लिमिटेड पायाचा असतो, पण तुम्ही हजार पायाचा octopus लिहिला.
हां.
आणि खरी गोष्ट आहे की अंधश्रद्धा हजारो वर्षापासून जी जखडलेली आहे ती कोण्या एका अँगलने अशा एक दोन बाजूने अशी नाही, तर ती हजारो बाजूने अटकलेली आहे, ज्याच्यातून लोकांना बाहेर काढणं अतिशय कठीण आहे. खरोखर त्याचा एंड जो केला आपण, की जो माणूस हे सगळं झगडा करतो तर असाच माणूस त्याचा बळी जातो.
तुम्ही या पिक्चरमध्ये जे जे फॉर्म्युले वगैरे जे दाखवले ते अत्यंत महत्त्वाचे आहे की जे जादूचे प्रयोग जे करतात त्याच्यापासून समाज जागृत होईल.
माझं असं मत आहे का जेवढे काही लोक होते ते त्यांना ज्या सगळ्यांचं असं म्हणणं होते, लहानच्या मुलांनी त्या तुमच्या हिरोला प्रश्न विचारला की त्या साधूला का अटक नाही झाली, त्या इच्छा पिक्चरच्या हिरोला अटक झाली. तर माझं असं मत आहे की आज जे पाहणारे होते जिथं काही, तर ते सर्वेचे सर्व त्यांना असं वाटत होतं का त्या साधूला अटक व्हायला पाहिजे होती, आणि ज्यांना असं वाटत होतं का साधूला अटक नाही व्हायला पाहिजे, हिरोला अटक व्हायला पाहिजे, ते सगळे घरी झोपले आहे. असं माझं म्हणणं आहे. एकदा ते जागे होतील आणि इथं पिक्चर पाहायला येतील अशी मी अपेक्षा करतो. तुमच्या प्रयत्नाला शुभेच्छा देतो. तुम्ही फार मोठे काम केलं आहे. याच्यानंतर अजून दुसरा पिक्चर काढा आणि त्याच्यामध्ये साधूला निश्चित अटक झाली पाहिजे याची व्यवस्था करा. <laughs> धन्यवाद.